शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या आठ मार्चच्या संध्याकाळच्या झटपट बातम्या. शेतकऱ्यांना मिळणार आता चोवीस तास वीज. सोळा नवीन सौर प्रकल्प तीन तालुक्याला मिळणार लाभ, उपमुख्यमंत्र्यांनी दिली मुंबईमध्ये माहिती. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कांद्याचे बाजारभाव सहाशे रुपयापासून तर दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर बाजार समितीमध्ये दोन हजार ते दीड हजार रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव. आधी तारीख पे तारीख, आता आर टी जी एस टीसाठी आता अडचण. ज्ञानराधा ठेवीच्या ठेवीदारांना प्रतीक्षा कायम, दुरुस्तीनंतर रक्कम देणार. दोन महिन्यापासून अनुदान थकले, मजुरांची अडचण. मनोगृह निधीअभावी पंचवीस कोटी सत्तावीस लाखांची रक्कम थकीत. खचलेला विवरणचं अनुदान रोखल्याने शेतकरी त्रस्त, शासनाच्या तुगलक निर्णय, अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. गुरांचे इयर टॅगिंग केले का ना खरेदी ना विक्री होणार, ना उपचार ना आर्थिक मदतही बंद. भारत पशुधन प्रणाली बारा अंकी कोडवर नोंद होणार. परीक्षा पोरांची केंद्राबाहेर कसरत बाबांची, दहा कॉपी बहादर पकडले तर लेखी परीक्षा बारावीत आठ आणि दहावीच्या दोन प्रकारांमध्ये समावेश. आंब्याची गोडी यंदा वाढणार तर गावरान देशी विदेशी आंब्यांना भरपूर लागवड, तर कैऱ्या लवकरच बाजारात येणार, तर भरघोस उत्पन्नाची शक्यता. नुकसानीची पाहणी झाली, आता पंचनामे झाले, सातवणी केले, आता बळीराजाचे डोळे लागले सरकारी मदतीकडे. गारपिटातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मदतीची मागणी. तेंदूपत्ता मजुरांना अडीचशे रुपये जादा मजुरी मिळणार, तर यंदा झाली घसघशीत वाढ. मजुरी कमी दिल्यास कंत्राटदारांवर होणार आता कारवाई. शेतकऱ्यांनो, बँक खात्याची केवायसी प्रक्रिया वेळीच पूर्ण करा, अन्यथा नुकसान भरपाईला मुकाल. अवकाळी झालेल्या नुकसानीची वाटप सुरू, बेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन एकतीस मार्चपर्यंत करा अर्ज, शेष फंडातून मागासवर्गीय लाभार्थ्यांना मिळणार हा लाभ. रब्बी हंगामामध्ये दुसऱ्यांदा पिकाचं नुकसान, तर शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. सर्वेक्षणानंतर कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाज, शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले. बांधकाम कामगारांना आर्थिक मदत नोंदणी केली का तर अर्थसहाय्य, पाल्यांना शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी मदत मिळणार. यंदा हरभऱ्याचा बजेट हुकला तर अवकाळीमुळे उतारा घटला. बदलत्या वातावरणाचा फटका तर व्याख्या परिसरातील चित्र, तर हरभऱ्याला पाच हजार सातशे रुपये दर. सावकारीच्या विळख्यात अडकले त्रेसष्ट हजार शेतकरी, तर अमरावती जिल्ह्यामधील मागील नऊ महिन्यामध्ये वाढले कर्जदार. परभणी या ठिकाणी मध्यम स्टेपल कापसाला बाजारभाव मिळाला आठ हजार वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
पिंपळगाव बसवंत सायखडा इथे लाल कांद्याचा बाजारभाव जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला. सर्वसाधारण एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.